गो हत्येच्या बाबतीमध्ये जे काही लोक चुकीच्या पद्धतीने वागतायत त्यांना मोठ्या प्रमाणात चपरा असेल अशा पद्धतीचा आहे सरकारनं कायदा केलेला आहे त्या कायद्याचं काटेकोरपणे कसं पालन होईल आणि कुठल्याही प्रकारची एक ही हत्या होणार ना नाही याची काळजी पोलिसांना घेण्याची आवश्यकता आहे तर जसा मनुष्याचा खून झाल्याच्या नंतर जशी कडक कारवाई ही कायद्यामध्ये आहे तशा पद्धतीची तरतूद ही गो हत्येच्या बाबतीमध्ये केली पाहिजे नाही या लोकांची वृत्ती अशी असते की सरकारला मानायचं नाही कायद्याला मानायचं नाही संविधानाला मानायचं आणि धर्मासाठी वाटेल ती करायची अशी यांची भूमिका असल्यामुळं हे अशी प्रकरण जास्तीची होत आहेत आणि म्हणून अशा या मेळाव्यांच्या मुळे अन्य ठिकाणी सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये जागृती होते Uh, सरकारचंही लक्ष केंद्रित होतं आणि प्रशासनातला पण आपण पुढं काही भूमिका घ्यावी याच्याबद्दलच्या लोकांच्या इतक्या मोठ्या uh, uh, प्रभावामुळं हे त्यांच्या लक्षात येतं त्यामुळे आता जो पाथर्डीचा जो हिंदू uh, सभा आहे राज्य आहे किंवा बंद म्हणा तर हा बंद uh, गो हत्येच्या बाबतीमध्ये जे काही लोक चुकीच्या पद्धतीने वागतायत त्यांना मोठ्या प्रमाणात चपरात असेल अशा पद्धतीचा आहे तुम्ही भूमिका म्हणताय कायदे करते पोलिसांनी याबाबत अत्यंत गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता आहे सरकारनं कायदा केलेला आहे त्या कायद्याचं काटेकोरपणे कसं पालन होईल आणि गो हत्या कुठल्याही प्रकारची एक ही हत्या होणार नाही याची काळजी पोलिसांना घेण्याची आवश्यकता आहे संदर्भात काय नाही सरकारकडे आता मी मागणी असे करणार आहे गोहत्या बंदीचा जो दोन हजार पंधराचा कायदा आलेला आहे त्याचं काटेकोरपणे पालन हे प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे आणि एक नव्यानं जर परत कुणी गोहत्या केली तर जसा मनुष्याचा खून झाल्याच्या नंतर जशी कडक कारवाई ही कायद्यामध्ये आहे तशा पद्धतीची तरतूद ही गोहत्येच्या बाबतीमध्ये केली पाहिजे गोहत्या केल्याच्या नंतर जन्मठेपेसारखी शिक्षा शिक्षेची तरतूद सरकारनं करावी अशा पद्धतीची मागणी मी या अधिवेशनामध्ये करणार आहे आणि जो महाराष्ट्र अधिनियम प्राण्यांच्या बद्दलचा संरक्षणाचा कायदा दोन हजार पंधराचा आहे त्याचं काटेकोर पालन हे सर्व प्रशासनानं केलं पाहिजे ही मागणी आमची सरकारला असणार आहे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबा ह्यावरती बोलतील मी तर छोटा कार्यकर्ता आहे भेट झाली असं आपल्या माध्यमातून कळत चांगली गोष्ट आहे त्याच्यावरती भूमिका माननीय साहेब मांडतात कीरिकेच्या नाना पटोले काय म्हणतायेत आता हे काँग्रेसमध्ये त्यांना किती महत्व आहे खरं तर नानानी जबाबदार आहे त्यांनी अशा विषयावरती बोलण्याची आवश्यकता जरी असली तरी ते जबाबदारीनं बोलण्याची गरज आहे परंतु जबाबदारीने बोलतेत असं मला अजिबात वाटत नाही सिंदूरच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य भारतीयाच्या भावना तुम्ही समजावून घ्या सर्वसामान्य भारतीय हे सरकारच्या सोबत ठामपणे उभे आहेत आणि पाकिस्तान मध्ये घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणं हे पहिल्यांदा असं घडत आहे आणि आणखी सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे की सिंदूर ऑपरेशन थांबलेलं नाही म्हणजे पुढे काय पद्धतीची कारवाई होईल हे आपण बघणं हेच उचित आहे असं मला वाटतं चलो धन्यवाद सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा कारण आनेवागा का जाण्यावागा आहे जाण्यावागा का वागा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगा सोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप चे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा